आधुनिक मैदानात ठोक मोर्चा काढून मुख मोर्चा उडवला यानं रडू आंदोलन काढले याला पाहून मला ते ह्या हे रडापडी मागच्या वर्षी वकिली पास झालेला हो। यो यो म्हणतो की मी पाटलाची वकील टीम अबे दोन वर्षापासून घास घास घासून मी कवा पाटलाच्या टीम मधला म्हणून म्हणलो नाही किती उदो उदो करावा स्वतःचा काही लिमिट असेल चार दिवस ते स्टेज च्या मागे बसून गॅजेट मान्य होणार माझ्याकडे गुप्त माहिती आहे म्हणून सांगणार आह भावांनो आता मी सांगतो त्या दिवशी काय झालं विखे पाटीलांनी टीम जी आर घेऊन आले अभ्यासक म्हणून पुढे असणाऱ्यांना पाटलांनी ती कॉपी दाखवली आणि दादा म्हणे सांगा काय करायचं तेव्हा या योगेश केदारनी दादांचे पाय धरले ओके म्हणाला हसला डोळ्यात आनंदा सुरू आले अंगठा दाखवला फक्त जी आर मध्ये या वाक्यात एका ठिकाणी स्वल्प विराम पाहिजे होता बाकी सगळं ओके आहे असं हे स्टेजवर बोलला आणि खाली बाजूला जाऊन उभा राहिला मी वरून सगळं पाहिलो तेवढ्यात याला एक फोन आला बाजूला जाऊन फोनवर बोलला वापस येऊन म्हणते की दादा हे चूक आहे आपली फसवणूक झाली रे खोट बोलू नका केदार त्या ठिकाणी तुम्ही म्हणाला मला जी आर परत वाचायला द्या त्यावर पाटील म्हणाले अरे एक घंटा झाला तुझ्या हातात जी आर होता ते सर्व रेकॉर्डिंग मध्ये आहे बाब्या पाटलांचं बारीक लक्ष असते पाटील म्हणले कार्ड रे याला बाहेर शे आईला म्हणलं बेना आत्ताच खुश होतं अरे मी साक्षीदार आहे डोळ्यांनी पाहिलो झालं मग चार दिवसापासून स्टेजच्या मागे बसून जे मीडियावर आभाळ हाण्याचे धंदे केले ना तेच कॅशेट बदलून बोलणं सुरू केलं मीडियाशी बरं फसवलं तर ज्यांनी फसवलं त्यांचं नाव घेऊन रडना काय ना ते पाटलाच्या नावानं कस काय तर कसं आहे मिस्टर ज्युनियर वकील साहेब मोठा भाऊ या दोन वर्षात माझाच काय राज्यातल्या संबंध मराठ्यांना कोण आणि काय आणि कसा आहे समज लक्षात आलंय मलाही अनेक टीव्ही चॅनलच्या असल्या वाईटसाठी साठी फोन आले पण मी प्रसिद्धीसाठी पैशासाठी कधीही असले धंदे केले नाही मी सहन करणार नाही म्हणे काय सहन करणार नाही अरे संघाची दलाली करण्यापेक्षा जातीची दिशाभूल करण्यापेक्षा वकिलांनी कोर्टात वकील करावी नसता मग नाटकात अलका कुबलचा रोल करावा दिस इज नॉट करेक्ट वे सल्ला आहे या त्रिशूलचा पाटलांनी मंडपातून काढलं समाज चौकून काढल